की सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर सोनवणे सरांना खूप या ठिकाणी पोहोचण्यासाठी उशीर झाला आणि आपल्याला बराच वेळ या ठिकाणी तात्पुरते उभं राहावं लागलं. त्यासाठी संयोजन समितीच्या वतीने मी सर्वांचं या ठिकाणी माफी मागतो. आणि आजचा ज्या विषयावर आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे, प्राच्य भाषा शिक्षण व संशोधन संस्था प्रज्ञा पाली भाषा प्रशिक्षण केंद्र या केंद्राच्या वतीने ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेला या ठिकाणी आपल्यासोबत पूजनीय भदंत आहेत आणि प्राध्यापक डॉक्टर सुरेश सोनवणे सर या ठिकाणी लातूरहून आलेले आहेत. नेमकी त्यांची काय भूमिका आहे ते आपल्यासमोर या ठिकाणी स्पष्ट करतील. मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी वेळ द्यावा.
पहिल्यांदा वंदन. आणि आताच आमच्या मित्रांनी मला सांगितले कारण उशीर झाला आणि उशीर का झाला तर सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे भोजनदान आणि ट्रॅफिक. तीन ठिकाणी मला तीन तीन मिनिट थांबावं लागलं. जाताना फक्त 15 सेकंद, थांबताना 3 सेकंद, 3 मिनिट, 9 मिनिटात तिथं गेले, त्यामुळे जास्त उशीर झाला. तरी पुन्हा एकदा आम्ही आणि आपण आमच्या विनंतीला मान देऊन इथं उपस्थित झाला त्याबद्दल सर्वात प्रथम तुमचे अभिनंदन, स्वागत. आता आम्हाला इथं अशी भूमिका मांडायची आहे की पाली भाषा हा सर्वात जुना विषय, भारतातील सर्वात प्राचीन भाषा पाली भाषा. आणि जेव्हा भारतामध्ये पाली भाषा होती तेव्हा सर्व लोक अगदी चांगल्या प्रकारे जीवन जगत होते. एवढ्या चांगल्या प्रकारे जीवन होते की ह्या तत्वाचं आचरण करत असल्यामुळे पोलीस स्टेशनचं काम बंद पडलं होतं. बघा, पोलीस स्टेशनचं काम बंद पडलं होतं कारण लोक नीतिमत्तेपूर्वक वागत होते. दारू पिणं नाही, भांडणे करणे नाही, मारामारी नाही, चोऱ्या नाही, व्यभिचार नाही, काहीच नाही. त्यामुळे पोलीस स्टेशनचं काम बंद पडलं होतं, कोर्ट कचेरीचं काम बंद पडलं होतं. राजे सुद्धा दरबारामध्ये बसून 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 कंटाळून जायचे. का एकही तक्रार नाही, एकही प्रकार नाही, काहीच नाही. न्यायालय सुद्धा बंद पडत पाहत होते. कोर्ट कचेऱ्या बंद, न्यायालय बंद, जेल हे सुद्धा बंद. एवढा मोठा प्रभाव कशामुळे पडला होता? फक्त लोक पाली भाषा बोलत होते आणि पाली भाषेच्या तत्वज्ञानाप्रमाणेच वागत होते. त्यामुळे एवढा मोठा फरक पडला होता की देशाची संपूर्ण व्यवस्था शांतता सुव्यवस्था प्रस्थापित झाली होती. म्हणून भारताला काय म्हणत होते?
हा बघा, सोने की चिड्या म्हणतो. मग तशा प्रकारची सोने की चिड्या आज जर आपल्याला करायची असली तर तुम्ही पत्रकार बंधूमध्ये एवढी ताकद आहे की आज सुद्धा तुम्ही तशा प्रकारची अवस्था प्राप्त करू शकता, भारताचं गतवैभव प्राप्त करू शकता, कारण एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे. आणि काय करायचं आपल्याला, फक्त ही भाषा शिकवायची आणि त्या भाषेचं आचरण, तत्व आचरण आणायचं. आणि हे जर सगळ्या लोकांनी केलं तर बघा पूर्ण भारताचं गतवैभव प्राप्त होते. भारतात कुठंच दंगा धोका अजिबात नाही, भ्रष्टाचार नाही, लाचलुचपत नाही, काहीच नाही, कारण तिथं तत्वच ते आहे. आणि एवढंच नाही तर तुमच्या घराघरामध्ये सुद्धा भांडण नाही होणार नाही, कारण या भाषेमध्ये असे एकही शब्द शिववाचक नाही. आणि मराठीमध्ये आपण बोलतो ना, थोडंसं काय झालं गेलं काय बोलतो आपण, असा पालीमध्ये एकही शब्द आहे का भांडण करण्यासारखा, शिवाय काय? आणि मग ज्या भाषेत भांडण करण्याचा शब्दच नाही, सगळे शीलाच्या नीतिमत्ता आणि आपण शिकलो चांगलं तर बघा भारताचा हा फार स्वातंत्र्य प्राप्तीपासून चालू केलेला आहे, 8व्या वर्गापासून चालू केलेला आहे, पण आपण शिकत नाही, त्यामुळे बऱ्याच ठिकाणचा विषय तो बंद केलेला आहे. आणि हा विषय आता आपण कशा प्रकारे नव्याने सुरू केला, जगातील एकमेव आचार्य असे आमचे 2 कोर्स आहेत. जगातील एकमेव आचार्य कोणता? आता तुम्ही पत्रकार बंधू आहात, तुम्हाला माहित आहे कोणती भाषा शिकायची असली तर किमान वर्ष 2 वर्ष 6 महिने लागतातच, वर्ष 2 वर्ष किमान कमीत कमी 6 महिने लागतात. पण पाली भाषेसाठी असा मी संशोधनात्मक अभ्यासक्रम तयार केला की फक्त आणि फक्त 8 दिवसात पाली बोला आणि मरेपर्यंत 8 दिवसात पाली शिका, 8 दिवसात पाली शिका आणि मरेपर्यंत पाली बोला. किती मोठा चमत्कारी कोर्स आहे. आहे का जगात कोणती भाषा? 8 दिवसात शिका आणि मरेपर्यंत बोला, तसा आम्ही कोर्स केला. आणि त्याच्या पुढे आणखी एक कोर्स आहे की आतापर्यंत आपण संपूर्ण जगात पाहतो की आपले हे कोणते कोर्स कोणत्या लोकांसाठी असतात, शिकल्या सवरल्या लोकांसाठी कोर्स असतात. तर आमचा आणखी असा एक कोर्स आहे आगळ्या वेगळ्या जगात, ज्याला लिहिता येत नाही, ज्याला वाचता येत नाही, स्वतः अंगठा बहादर तुमचं, त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही 1 महिन्याचा कोर्स केला की तो कोर्स केला की त्याला जीवनभर पाली लिहिता वाचता बोलता येत. शिकल्या सवरल्या लोकांची 8 महिन्या दिवसाचा कोर्स आणि त्यासाठी 1 महिन्याचा कोर्स. आणि असे कोर्स केले की नंतर आपल्या कॉलेजमध्ये MA PhD करता येतात. आणि जर MA PhD केलं, उच्च शिक्षण केलं तर ह्या अभ्यासक्रमामुळे, ह्या विषयामुळे लवकरात लवकर उच्च शिक्षण प्राप्त करता येते आणि पोटा पाण्याचा प्रश्न सुद्धा लवकर सुटतो. कारण स्वातंत्र्य प्राप्तीपासून शिक्षण, उच्च शिक्षण, फेलोशिप हे तेव्हापासून आहे, कोणत्याही विषयाला आहे आणि पाली विषयाला सुद्धा तेच आहे. म्हणजे आपण जर उच्च शिक्षण घेतलं तर आपल्याला कोट्यावधी रुपयाची फेलोशिप मिळते या विषयामध्ये.
मग इथं आगळे वेगळे काही आहे का? काहीच नाही. जसं इतर विषयाला नियम आहे तेच नियम इथं आहेत. फक्त फरक काय आहे, समजा मला MA English करायचं असलं तर भारतामध्ये आज रोजी MA English करणारे 1 लाख लोक असतील. आता 1 लाख लोकांमध्ये स्पर्धा करताना आपण मागे पडतो, पण पूर्ण भारतामध्ये पालीमध्ये MA करणारे किती लोक असतील? 100, 125, 150. आणि मग त्या 100, 125, 150 लोकांमध्ये आपला नंबर सहज लागतो. आणि म्हणजे शासनाची कोट्यावधी रुपयाची फेलोशिप सर्व विषयाला सारखेच आहे. या विषयाची इथं स्पर्धा कमी असल्यामुळे ते पटकन आपल्याला अवगत करता येते. आणि एवढ्या मोठ्या धनाचा साठा उच्च शिक्षण मिळालं की नंतर आपल्याला IAS, IPS, MPSC, UPSC ती परीक्षा सहज अवगत करता येते. कारण भाषा सोपी, विषय सोपा, आचरण आणि तत्व सोपं आहे आणि त्यामुळे लवकर आपल्याला पोटा पाण्याचा प्रश्न सुद्धा ह्या विषयामुळे सुटतोय. कशामुळे? फक्त शिका पाली आणि वा ज्ञान धनाचे वाली, झटपट पाली, परफेक्ट पाली, शाळा कॉलेजमध्ये पाली, कुठे पाली. म्हणून पाली जर आपण शिकलो तर आपल्या समाजाचं, देशाचं, सर्वांचं हित, सर्वांचं सुख, सर्वांचं समाधान होते आणि सर्वांना सुख, शांती, समृद्धी प्राप्त होते. याच्यामध्ये ताणतणाव नाही. आणि समजा एखादा अचानक 0.0% एखादा ताणतणाव आलाच तर आपली विपश्यना आहे, याच्यामध्ये आजार होत नाही. आजार झाला तर आपलं होत नाही. आपलं योगासन आहे, आपण योगासन शिकवतो आणि या संपूर्ण लोकांना जास्तीत जास्त आपण जॉब देण्याचा आपण प्रयत्न करतो. सोबत आम्ही वृक्षारोपणाचं काम करतो. या महाराष्ट्राच्या 14 जिल्ह्यामध्ये आम्ही 84,000 वृक्षारोपण करत होतो, फक्त आंबे झाडं. वृक्षारोपण केल्यामुळे लोकांना रोजगार मिळतो. MPSC UPSC केल्यामुळे लोकांना रोजगार, नोकरी मिळते आणि व्यापार पण होतो वृक्षारोपण केल्यामुळे. आणि सगळ्या प्रकारचा आम्ही रोजगार सुद्धा उपलब्ध करून देतो. अशा प्रकारच्या सगळ्या आमच्या योजना आम्ही सगळं शिक्षण घेतो देतो. हे सर्व आम्ही स्वतःची हिमतीवर देतो. शासनाची कोणत्याही प्रकारची आम्ही स्कीम घेत नाही. शासनाच्या सवलतीशिवाय, संमतीशिवाय आम्ही सगळं काम करतो. त्यामुळे या समाजाचं संपूर्ण सोनं करण्याचं, गतवैभव प्राप्त करण्याचं ते आम्ही काम करतो. आणि म्हणून आमचा हा आवाज जनतेपर्यंत पोहोचला बाबा म्हणून आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही इथं आलात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. तर आणखी काही?